संध्याकाळचं वातावरण इतकं छान झालं होतं, मस्त वाटत होतं एकदम आणि मस्त थंडगार हवा. आणि आता काय झालंय ना, पाऊस थांबला पण परत उकाडा वाढला. आणि माझ्या इकडं की नाही म्हणजे मागच्या वर्षी हे आपोआप रुईचं झाड उगवलं होतं, तर हे पांढरं रुईचं झाड आहे, त्याच्या बाजूला बघा आवळ्याचं झाड आहे. तर ही दोन्ही झाडं आहेत ना आपल्या घराच्या पुढं खूप म्हणजे पॉझिटिव्हिटी आणणारी झाडं आहेत. कारण रुईचं झाड जे असतं ना ते मारुतीला आपण याची माळ घालतो पानाची, आणि हे रुईचं झाड आपोआप उगवलेले, असं नाही की मी लावलेले, पण मी म्हटलेलं की काढूया म्हणून, पण मला अनेक जणांनी सांगितलं की रुईचं झाड काढू नकोस, आपोआप उगवलेलं रुईचं झाड खूप पॉझिटिव्हिटी घेऊन येतं. आणि इथं बघा एका साईडला आहे ना आळू लावली होती मी, मागच्या वर्षी लावली होती, पण मला आळू काही खायलाच भेटत नव्हती, दुसरीच यायचे आणि घेऊन जायचे. बरं आता दुसरे येतात तर मी सुद्धा त्यांना कधी नाही म्हणायचे नाही. मला असं वाटतं की काय करणार आहेत, खायलाच घेऊन जात आहेत ना, म्हणून मी त्यांना कधी बोलत नव्हते. पण आता या वेळेला आहे ना मी स्वतः आळूची वडी बनवणार आहे आणि ही आहे ना आळू थोडीशी वेगळी आहे, याची रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर एका साईडला बघा एकच झाड लावलं होतं मी केळीचं, आणि केळीला बघा भरपूर अशी छोटी मोठी छोटी मोठी झाडं आलेली आहेत. शिवाय याची आहे ना दोन ते तीन वेळा फळंसुद्धा भेटली, म्हणजे केळी. आता काही जणांना प्रश्न पडेल केळीच्या झाडाला असं दुसरं कुठलं फळ आलं, काही नको ते कमेंट्स करतील मला. चला आता घरामध्ये जाऊन बघूया काय अवस्था आहे ती. ते बघा रेसिपी शूट केलेली भांडी पडलेली आहेत एका साईडला, आणि इथं गॅसवर मुलं काय करतात ना, खातात तसंच ठेवतात. तर प्रणव आता गेला जिमला, त्याने सगळं साहित्य असंच ठेवलं. ते बघा कुकर मिक्सर बघा लावून, हे इकडं याचं प्लग. तर मिक्सरसुद्धा आहेत ना मुलं बंद करत नाहीत. आणि कसं असतं ना सगळी गोष्ट पहिल्यापासून उचलत बसायचं, परत ते ठेवायचं, स्वयंपाकाला परत सुरुवात करायची. तर असं माझं असतं संध्याकाळचं रुटीन. तर आता भांडी घासून घेते आणि मग आहे ना तर संध्याकाळचे वाजले साडेपाच आणि आता सगळं घर आवरून घेणार आहे, कारण नंतर कारभारी पण लवकर येतात घरी. आणि लोटझाड शक्यतो आहे ना सात वाजायच्या अगोदरच करायची असती. त्याच्यामुळं काय होतं ना की घरातली जी लक्ष्मी असते ना ती बाहेर जात नाही, असा तरी समज आहे आपल्या गावाकडे तरी. तर मी आता बघा एका साईडला इथं स्टँडवर कपडे घातलेले आहेत, तर कपडे घरातच घातलेत. बाहेर पाऊस उघडला होता पण नको म्हटलं की आभाळ येईल परत आणि परत पाऊस.
तर बघा टी व्ही सुद्धा चालूच करून गेला. तर आता हे टी व्ही बंद करते आणि मग कामाला सुरुवात करते. तर आज आहे का नाही थोडासा वेगळा पण स्पेशल मेनू बनवणार आहे. आणि हा स्पेशल मेनू का नाही मी खाल्ला होता बाहेर, रहमतपूरमध्येच मी खाल्ला होता, पण त्याची चव आहे ना मला खूप आवडली. आणि मस्त असा रिमझिम पाऊस पडत होता, गरमागरम आणि सुगंध त्यातनं खूप सुंदर येत होता. तर ती रेसिपी आहे ना आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पटकन रेसिपीला सुद्धा सुरुवात करते आणि पहिल्यांदा हे सगळं घरातलं आवरून घेते, नाहीतर मग कारभारी येताना आल्यानंतर घरामध्ये पसारा तसाही नाही आवडत त्यांना. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर अगदी झटकीपट उरकण्यासाठी ना इथं बघा स्टीलच्या टोपामध्ये तांदूळ धुवून घेतलाय. तर मी जो रोज रेग्युलर तांदूळ म्हणजे भात करते ना तोच घेतलेला आहे आणि स्वच्छ असा धुवून आहे ना यामध्ये पाणी घालून घ्यायचे, चवीनुसार मीठ घालणार आहे. आणि झटकीपट बनवायचं आहे म्हटल्यावर मी काय केलं, इथं कुकर घेणार आहे आणि कुकरमध्ये दोन्ही पदार्थ एकत्र शिजतील असं करणार आहे. त्याच्यामुळं काय होईल, गॅसची सुद्धा बचत होईल आणि वेळेची सुद्धा. तर इथं कुकर घेतलाय, कुकरच्या बेसमध्ये पाणी घातले, जाळी ठेवलेली आहे आणि स्टीलचा टोप ठेवून घेतलेला आहे. तर यावरतीच आहे ना एक झाकण ठेवून दोन बटाटे शिजत घालून घेणार आहे आणि मीडियम हीटवर आहे ना फक्त दोन शिट्ट्या काढून घेणार आहे. तर बघा कुकरला शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आहे ना एक बाउल घेतलाय. बाउलमध्ये मी दोन वाट्या अंदाजे मैदा घेतलेला आहे आणि यामध्येच आहे ना अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. तर रवा थोडासा जास्त जरी घेतला ना तरी खूप छान होतो ही रेसिपी. यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी साखर घातलेली आहे. तर साखर आहे ना दळलेली वगैरे घातली नाही, जी आपण चहा बनवताना वापरतो तशीच वापरलेली आहे. यामध्ये एक चमचा तेल घातलेलं आहे आणि हाताने आहे ना चांगलं असं मिक्स करून घेणार आहे. म्हणजे तेल आहे ना रव्याला आणि मैद्याला चांगलं असं कोटिंग आलं पाहिजे. असं कोटिंग आलं ना म्हणजे काय होतं ना, पीठ मळण्यासाठी आहे ना पाणीसुद्धा कमी लागतं आणि त्याच्यामुळे आहे ना आपण याची जी पुरी बनवणार आहोत ना ती सुद्धा अगदी कमी तेलकट होते. तर तुम्हाला इथं एक मी टिप सांगणार आहे की पुरी बनवत असताना आहे ना कधीही पुरीचं पीठ अगदी पातळ नाही मळायचं, जसं आपण चपातीला मळतो तसं. त्याच्यामुळे ना पुऱ्या जास्त तेलकट होतात आणि तेलकट पुरी कुणाला कुणालाही आवडत नाही. तर इथं बघा थोडं थोडं पाणी घालून आहे ना चांगलं असं घट्टसर पीठ मळून घेतलेले आणि हाताने आहे ना चांगलं असं दाबून दाबून घ्यायचंय, जेणेकरून आहे ना जो रवा आहे ना तो चांगला असा फुलायला मदत होती. तर याला आहे ना थोडंसं वरतून तेल लावून घेणार आहे मी. तेल लावल्यामुळं काय होतं ना, पीठ अगदी मऊसूद राहतं. आणि झाकण लावून आहे ना एक दहा पंधरा मिनटं एकाच साईडला ठेवून देणार आहे. तर बटाटा बघा चांगला शिजला होता. शिजल्यानंतर आहे ना हातानेच आहे ना स्मॅश करून घेतला, त्याची सालं काढून. तर अगदी झटकीपट बनवायचं होतं म्हणून सोलताना किंवा हाताने स्मॅश करताना मी दाखवत बसलेले नव्हते. तर इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला दोन टोमॅटो घालायचे. तर इथं मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत आणि हे ना गावठी टोमॅटो नाही आहे. जर गावठी टोमॅटो असेल ना तर तो जास्त आंबटसर असतो, म्हणून आहे ना हा हायब्रिड टोमॅटो आहे माझ्याकडं, जो आपण बाजारामध्ये घेतो तोच. आणि आता तसंही कुठं बघा गावठी टोमॅटो मिळतच नाहीत आणि गावठी टोमॅटोमध्ये की नाही बियासुद्धा खूप जास्त असतात. आता हे मिक्सरमधून आहे ना चांगलं असं वाटून घ्यायचं आहे, याची प्युरी करून घ्यायची आहे. ते एका साईडला आहे ना ते कढई गरम करायला ठेवली होती, त्याच्यामध्ये ना दोन चमचे तेल घालून घ्यायचे. तर ही रेसिपी थोडीशी चमचमीत बनवायची होती म्हणून दोन चमचे घातलेले. तर यामध्ये ना एक चमचा मोहरी घालून घेतली. मोहरी चांगली अशी फुलली की यामध्ये थोडंसं हिंग घालायचे. हिंग जरूर घाला, हिंगाने आहे ना या भाजीची टेस्ट खूप छान वाढते. यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे आणि आलं लसूण पेस्ट आहे ना हलकीशी आहे ना ब्राऊन करून घ्यायची आहे. अगदी त्याचा कच्चेपणासुद्धा काढून घ्यायचा आहे आणि त्यामध्येच आहे ना लगोलग आपल्याला टोमॅटोची प्युरी घालून घ्यायची आहे. आता टोमॅटोची प्युरी बघा चांगली आहे ना तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायची. त्याच्यामुळे ना टोमॅटोचा बघा थोडासा आंबटसर वाससुद्धा कमी होतो. तर यामध्ये मी एक चमचा मिक्स मसाला घातलेला आहे किंवा तुमच्याकडे जो कुठला साठवणीचा मसाला असेल ना तो सुद्धा घालू शकता. एक चमचा बेडगी मिरचीची पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हे सगळे मसाले आहेत ना चांगले परतून घ्यायचेत. यामध्ये हातानं कुस्करलेला बटाटा घालून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा आहे ना चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे. जे मसाल्याचं कोटिंग आहे ना ते या बटाट्याला चांगलं असं आलं पाहिजे. आणि मस्त असा रिमझिम पाऊस आणि त्यामध्ये ना मस्त असं तर्रीदार बटाट्याचं कालवण, उकडलेल्या बटाट्याचं कालवण खूप भारी लागतं असं कॉम्बिनेशन. तर माझ्या इकडं की नाही बघा हवा इतकी सुटलेली आहे, काय बोलायलाच नको.
तर बघा यामध्ये ना तुम्हाला आवश्यकतेनुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. मला थोडंसं पातळसर पाहिजे होतं म्हणून थोडं पातळसर बनवले. आणि तसंही बघा बटाटा स्मॅश केल्यामुळे ना ग्रेव्ही जी असती ना किंवा भाजी असती ती थोडीशी घट्टसर होती. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. आता याला आहे ना थोडासा रिचनेस देण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्येच अर्धी वाटी किंवा अगदी तुम्हाला जेवढं आवडेल तेवढं तुम्ही यामध्ये ना थोडंसं आंबटसर दही घालून बघा, खूप भारी टेस्ट लागते बरं का हो. मी खरं सांगते अक्षरशः ना त्यांना मी रेसिपी विचारलीच की ही भाजी तुम्ही कशी बनवली आहे ती. आणि आपलं कसं असतं ना बायकांचं की एखादी बघा रेसिपी आवडली ना की आपण काय करतो त्याचा शोध घ्यायला अक्षरशः सुरुवात करतो. तर इथं बघा भाजीला आहे ना चांगली हलकीशी उकळी आलेली आहे. अगदीच भाजी ना आपल्याला जास्त शिजवून द्यायची नाहीये. बटाटा तसाही शिजलेला आहे आणि याला आहे ना तर्री बघू शकताय, खूप छान अशी तर्री आलेली आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आपली नाही तर्रीदार बटाट्याची भाजी तयार झालेली आहे खाण्यासाठी. तर यावर आहे ना झाकण ठेवणार आहे आणि ही भाजी एका साईडला ठेवून घेते. तोपर्यंत बघा पीठसुद्धा आहे ना चांगलं असं मुरलेलं आहे. तर मी इथं आहे ना मैदा वापरलाय, तर तुम्ही आहे ना गव्हाचं पीठ आणि रवासुद्धा वापरून घेऊ शकता. रवा घातल्यामुळं काय होतं ना, जी पुरी आहे ना ती कमी तेलकट होती आणि शिवाय ना जास्त वेळ आहे ना तशीच टम्म फुगलेली सुद्धा राहते. तर ही मेथड आहे ना मला त्यांनीच सांगितली. जितका बघा जर दोन वाटी तुम्ही गव्हाचं पीठ किंवा मैदा घेत असाल ना तर त्यामध्ये ना अर्धी वाटी तुम्ही रवा घालून बघा, खूप भारी होती पुरी. आणि पुऱ्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोट्या मोठ्या कशाही लाटून घेऊ शकता. एकसारखे गोळे करून घेतलेले आहेत बस, आणि चांगली अशी लाटून घेतलेली आहे. आणि पुरी तळत असताना तर तुम्हाला दुसरी टीप सांगते, पुरी तळत असताना अगदी कडकडीत तेल गरम नाही करून घ्यायचं. त्याच्यामुळं काय होतं ना पुरी आहे ना लवकर अशी व्यवस्थित अशी फुगली नाही फुगली जात नाही. जशी अगदी टम्म फुग्यासारखी फुगावी अशी प्रत्येकाची अपेक्षा असते. मग त्यासाठी ना इथे एक टीप सांगते तुम्हाला, कडकडीत तेल गरम करून घेऊ नका, हलकं गरम असावं तेल पुरी टाकल्यानंतर. आणि पुरी आहे ना चांगली बघा फुग्यासारखी फुगलेली आहे. आणि माझ्या आहे ना या पुऱ्या आहेत ना अगदी सगळ्याच्या सगळ्या फुगलेल्या आहेत आणि अशाच फुगलेल्या आहेत ना शेवटपर्यंत राहिलेल्या आहेत. खूप भारी बेत झाला आणि खायला सुद्धा आहे ना अगदी बाहेरच्यापेक्षा आहे ना घरचंच खूप छान वाटला मला ही पुरी भाजीचा बेत.
तर तुम्हाला एक विचारायचं आहे मला की तुम्ही आहे ना हा व्हिडिओ माझा कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून बघा पावसाळ्यामध्ये घरामध्ये जी मंडळी असतात का नाही त्यांचं अगदीच चाललेलंच असतं की आज हे बनव ना आज ते बनव, तर त्यांच्यासाठी ना तुम्ही एकदा असा हा बेत करून बघा. आणि पुऱ्यासुद्धा बघू शकताय मस्त अशा टमटमीत फुगलेल्या राहिलेल्या आहेत, अजिबात चपटी झालेली नाहीये. नक्की ट्राय करून बघा.